हे 18वं वर्ष म्हणून आपण या ठिकाणी जाहीर केलं की ही 18वी बौद्ध धम्माची ही परिषद आहे, 18व्या वर्षातली. म्हणजे 18 वर्षापासून तुम्ही ही धम्म परिषद भरवत आहात. केवळ 18 वर्षापासूनच केवळ इथेच नाही तर संपूर्ण भारतामध्ये आजही या घडीला नाही म्हटलं तरी 100हून अधिक बौद्ध धम्माच्या परिषदा भारताच्या कानाकोपऱ्यात कुठे ना कुठे सुरू असते, महाराष्ट्रात सुरू असते. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात धम्माच्या या परिषदा संपूर्ण जगभर होत असताना तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगा, काय बौद्ध धम्म तुम्हाला वाढताना दिसतोय? एवढ्या मोठ्या परिषदा संपूर्ण भारतात होत आहेत, महाराष्ट्रात होत आहेत, महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात होत आहेत, तालुक्यात होत आहेत, गावागावामध्ये होत आहेत, तरी देखील बौद्धांची लोकसंख्या वाढत नाही, बौद्ध धम्म वाढत नाही. याचं कारण काय आहे? याचा अर्थ आमच्याकडनं काहीतरी चुका होत आहेत किंवा काहीतरी चुकतंय. आमच्या धम्म परिषदा, या धम्म परिषदेच्या माध्यमातून आमच्या धम्म परिषदांमध्ये अनेक राजकीय नेते मंचावर येतात आणि मग ते राजकीय नेते त्यांच्या पक्षवाढीसाठी आमचा वापर करतात, पण आमचा धम्म मात्र तसाच पडून राहतो. आणि म्हणून त्यांचे त्यांचे पक्ष वाढतायत, त्यांचे त्यांचे पक्ष वाढतायत, त्यांच्या पार्ट्या वाढतायत, त्यांचे आमदार वाढतायत, खासदार वाढतायत, पण आमचा धम्म आहे तिथेच आहे. आणि म्हणून आम्हाला आमच्या मंचाचा वापर या मनुवादी व्यवस्थेला न करता आमचा धम्म कसा वाढेल याच्यावर आम्हाला भर देणं अधिक गरजेचं आहे. मी केवळ या परिषदेचं नाही, संपूर्ण भारतातले परिषदेचं सांगतो. जसंही राजकारणाला सुरुवात होते, जसंही इलेक्शन्सला सुरुवात होते, आज धम्म परिषदांची संख्या वाढत जाते. आणि मग कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी, कधी सेना, कधी बीजेपी, कधी RSS अशा पद्धतीने धम्म परिषदांचं आयोजन करून त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या वाढीसाठी आमचा वापर करतात. आणि धम्म जो बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला याचा हेतू कुठेतरी मागे पडतो. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्धच का केलं? बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळात, ज्या वर्षी हा धम्म स्वीकारला त्यापूर्वी बौद्ध धम्माचा या देशामध्ये नाव देखील उरलेलं नव्हतं. इतक्या प्रमाणात धम्म या देशातून मिटवून टाकलेला होता. बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी ज्या पद्धतीने या मंचावर काषाय वस्त्र धारण केलेले आमचे वंदनीय पूजनीय बौद्ध भिक्खू संघ बसलेला आहे, हा भिक्खू संघही बाबासाहेब आंबेडकरांना दीक्षा देण्यासाठी उपलब्ध नव्हता भारतामध्ये. बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्माची दीक्षा देण्यासाठी बर्मदेशातून भदंत चंद्रमणी महास्थवीर यांना पाचारण करण्यात आलं आणि मग त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी उर्वरित राहिलेल्या 5 लाख लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. म्हणजे बौद्ध होण्याची संख्या कोणत्या सालापासून सुरू झाली? 1956 पासून. बौद्ध भिक्खूंची संख्या कधीपासून सुरू झाली? 1956 पासून. कारण त्यापूर्वी प्रतिक्रांती जी झाली त्या प्रतिक्रांतीनंतर एकही बौद्ध किंवा एकही बौद्ध भिक्षुक या देशामध्ये जिवंत ठेवला नव्हता. अशा पद्धतीने संपूर्ण बौद्ध धम्म या देशातून नष्ट केला होता. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्म स्वीकारण्यासाठी कोणी पायघड्या घालून आमंत्रण दिलं होतं का? पण पायघड्या घालून जमिनी देऊ केलेल्या, पैसे देऊ केलेल्या, सोनेच्या रथातून मिरवणूक काढणाऱ्या अनेक धर्माने बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रण दिलं होतं की आमचा धर्म स्वीकारा. शीख धर्म, ख्रिश्चन धर्म, इस्लाम धर्म, या सगळ्या धर्मांनी बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली की बाबासाहेब तुम्ही धर्मत्याग करणार, धर्मांतर करणार म्हणून घोषणा केली, मग तुम्ही आमचा धर्म स्वीकारा. बाबासाहेबांनी सगळ्या धर्मांचा अभ्यास केला, इस्लाम धर्माचा अभ्यास केला, ख्रिश्चन धर्माचा अभ्यास केला. शीख धर्मामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं अभ्यास करण्यासाठी त्यांनी त्यांच्या मुलाला म्हणजे यशवंतरावांना आणि पुतण्याला मुकुंदरावांना पंजाबला पाठवलं की जा जरा शीख झाल्यानंतर आपल्यासोबत कशी वागणूक होणार आहे याची जरा चाचपणी करून या. आणि म्हणून ही दोघंही भावंड पंजाबला गेली आणि पंजाबला गेल्यानंतर यांच्या लक्षात आलं की अस्पृश्य किंवा खालच्या जातींसाठी एक वेगळं गुरुद्वारा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या वेगळ्या गुरुद्वारामध्ये यांना नेण्यात.